आपल्या आलेगाव गाराखोलीच्या पंचकृषीमध्ये माझ्या सत्काराचं प्रयोजन केलेले, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रकाश बापू, उपस्थित सर्व बुजुर्ग मंडळी, युवा शेतकरी वर्ग आणि ज्यांनी खरंच हा सत्कार आवर्जून घडवून आणला ते आमचे चळवळीतील पदाधिकारी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, ते रामा पवार आणि माझ्याबरोबर उपस्थित असलेले रयत क्रांती पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष सिद्धेश्वर काळभोर, माझाच विद्यार्थी टाकळीचा सागर खंकाळ आणि उपस्थित आपण सर्वजण. आपण बघितलं गेल्या 10 दिवसापूर्वी की भैरवनाथ शुगर साखर कारखान्याकडे आपल्या सगळ्यांचा ऊस गेलता आणि मला वाटतं जानेवारीमध्ये तो कारखाना बंद झाला आणि जानेवारी ते 27-28 जुलैपर्यंतचा जर कालखंड बघितला तर जवळजवळ 6 महिने झालं ऊसाचं पेमेंट त्या कारखान्याने दिलेलं नव्हतं. हे ज्यावेळेस माझ्याकडे काही शेतकरी आले आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेवटी आम्ही शेतकरी संघटनेत किंवा चळवळीत काम करत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्यानं मांडायचा आमचा आठास असतो. तुम्ही बघत असताल सोशल मीडियातून सुद्धा माझ्या बऱ्यापैकी पोस्ट पडत असते त्या की शेवटी शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडायचं काम आपण करायचं. कोणीतरी प्रश्न सारखं मांडलं पाहिजे, प्रश्नाची उत्तरं नक्की मिळते ते, पण प्रश्न मांडणं खूप काळाची गरज आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका सारखी प्रश्न मांडण्याची असते. आता माझी सगळ्यांच्या, आमच्या वडिलांची तर मला वाटतं गावातल्या सगळ्यांची बऱ्यापैकी सगळ्यांची ओळख असेल. उजनीचे आमचे पांडुरंग पाटील तुमच्या सगळ्यांच्या माहितीचे असतील, त्यांचा चिरंजीव मी आहे. मी मोडनिंब कॉलेजला, सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून मी तिथं काम करतोय. पण पहिल्यापासून घराण्यातच आमच्या राजकारणाचं सुद्धा बाळकडू आणि सामाजिक त्याची जाणीव असल्यामुळं एक लोकांसाठी नेहमी काम करत राहायचे ही भूमिका घेऊन मी ह्या तालुक्यात काम करत असताना गेल्या 12-13 वर्ष झाली, म्हणजे आज 15 वर्ष झाली, मी 2010-11ला शेतकरी चळवळीत मी काम करायला सुरुवात केली. तोपर्यंत मी कुठल्याही पक्षात नव्हतो, काय नव्हतो, पण कायमस्वरूपी आपल्याला शेतकरी चळवळीत काम का करायचं तर आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे ही भूमिका घेऊन मी काम करायला लागलो. तिथून कंटिन्यू मी 12-13 वर्ष झाला आज काम करत असताना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने मी काम करत राहिलो. आणि त्यानंतर एका संघटनेच्या 2 संघटना झाल्या 16-17ला, स्वाभिमानीतून दुभांगून पुन्हा सदाभाऊ वेगळे झाले, राजू शेट्टी वेगळे झाले. पण सदाभाऊ हे सरकारच्या बरोबर असल्यामुळं माझी भूमिका ही होती की सरकारमध्ये राहून सुद्धा आपण सरकारला काही प्रश्न शेतकऱ्यांचे सुचवू शकतो आणि सरकार त्या प्रश्नाची सोडवणूक करू शकतं. सदाभाऊंच्याच विचारावर मी पायी झालो आणि सदाभाऊंबरोबर मी रयत क्रांती संघटनेत काम करायला लागलो.
सदाभाऊ मंत्री झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ह्या भागात माहिती असेल की त्या मंत्रिपदाच्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आणि आतापर्यंत मी गोरगरीब रुग्ण जे आहेत त्या रुग्णांसाठी सुद्धा जवळजवळ त्यांचे हृदय शस्त्रक्रिया असतील, कुणाचं गुडघ्याचं ऑपरेशन असेल, हार्टचं ऑपरेशन असेल किंवा लिगामेंट बदलायचं ऑपरेशन असेल, खुबा बदलायचं ऑपरेशन असेल, कॅन्सर सारखा रोगी जर एखादा असला तर त्या अशा रोग्यांना मी जवळजवळ या तालुका आणि आमच्या जिल्ह्यामध्ये 3 कोटी 80 लाख रुपयाचा निधी आज सरकारकडून मी मिळवून दिलेला आहे. ही तुम्ही रोज प्रत्येकाच्या बातम्यातनं सुद्धा तुम्हाला माहिती असणार आहे. आणि असंच काम करत असताना सुद्धा ऊस उत्पादन कारखानदारीवर सुद्धा मी नेहमी परखडपणे बोलत आलो. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी सदाभाऊंनी माझी ऊस दर नियंत्रण समिती एक मंडळ असतंय की तिथं ऊसाचा दर ठरवला जातो आणि तिथं सगळ्या ऊस वाहतूक ठेकेदार असेल, ऊसाला शेतकऱ्यांना काय दर मिळाला पाहिजे, मजुरांना किती टनेज प्रमाणे त्यांना मजुरी दिली पाहिजे आणि कारखान्याने साखरेची व्यवस्था कशा पद्धतीने केली पाहिजे आणि कारखान्याचा जर दर ठरवायचा आहे ती त्या कमिटीत ठरला जातो. आणि त्या अनुषंगाने मी गेले 2 वर्ष झालं तिथं कायमस्वरूपी काम करतोय. पण 2 वर्ष झालं मला ज्या ज्या वेळेस मिटिंग असायच्या त्या त्यावेळेस अधिकारी मोठे मोठे अधिकारी असायचे. साखर आयुक्त म्हणजे राज्याचे एक कलेक्टर अधिकारी लेवलचा तो भारतीय प्रशासन सेवेतला तो अधिकारी, त्यांच्याबरोबर काम करायला संधी मिळाली ह्याचा एक अभिमान वाटायचा की एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांबरोबर आपल्याला जायला येतंय. पुढं सगळे मोठे मोठे सगळे अधिकारी बसलेले असायचे आणि कारखान्याचे प्रतिनिधी सुद्धा माझ्याबरोबर असायचे. आता चालू वर्षीच्या कमिटीमध्ये कारखान्या सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी म्हणून आपल्या जिल्ह्यातले प्रशांत परिचारक माझ्याबरोबर काम करायला आहे आणि खाजगी कारखान्याचे सुद्धा नागपूरला जे एक खाजगी कारखाना आहे त्यांचे एक प्रतिनिधी आमच्या बरोबर आहेत. मग आणि आम्ही शेतकरी प्रतिनिधी असे 4 शेतकरी प्रतिनिधी अशी ही आमची कमिटी आहे. या कमिटीच्या माध्यमातून आम्ही काम करायला लागलो की शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत बांधावरचे, शेतकऱ्यांना काय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अडचणी येते ती मी प्रश्न मांडायचो. पण प्रशांत परिचारक जवळ असल्यामुळं आणि ती खाजगी कारखान्याचे सुद्धा ती चेअरमन बरोबर असल्यामुळं माझ्या आम्ही मांडलेले प्रश्न ती दाबलं जायचं आणि अधिकारी आणि कारखानदार ह्यांचंच डिबेटिंग व्हायचं आणि मिटिंग पुढे घेतली जायची. 2 वर्ष झालं पूर्णपणे 4 मिटिंगला ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आला. पण शेवटी एक लक्षात आलं की आपला जर स्वतःचा जर अभ्यास असला ह्या कारखानदारीतला तरच आपण त्या मिटिंगमध्ये काहीतरी मांडू शकतो. आणि त्या भूमिकेतनं मी मात्र मिटिंग पुन्हा शेवटची एक मिटिंग झाली, आता कालच्या 22 जुलैला जी मिटिंग झाली त्या मिटिंगचा जर अहवाल अजेंडा बघितला तर प्रत्येक पॉईंटवर ती मिटिंग चालली. 3 तास मंत्रालयात मिटिंग चालली, राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग झाली. तिथं मात्र सगळ्या साखर कारखानदारीचं ओनं धुणं मी तिथं काढलं की ज्या साखर कारखान्याने FRPची बिलं दिलेली नाही ती आणि ज्या साखर कारखान्यांनी ऊस बिलं थकवले ते त्या कारखान्याच्या संचालक मंडळावर फौजदारी गुन्हा दाखल करा.
ही भूमिका पहिल्यांदा मी मांडली. मला सांगा, साखर कारखान्याचा कुठलाही संचालक, कुठलाही डायरेक्टर आपल्याकडे ऊसाची बिलं थकले ते म्हणून त्याला अधिकार आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्या डायरेक्टरला आहे का? कुठलाही डायरेक्टर कारखान्याच्या चेअरमनला बोलू शकत नाही, कुठल्याही MD ला बोलू शकत नाही. अशी अवस्था आहे की ते सुद्धा शेतकरी आहेत, पण त्यांना मत मांडायचा अधिकार नाही. एवढं कारखानदारांनी प्रत्येकावर वर्चस्व ठेवलं, एवढं कॅच केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून भैरवनाथ शुगर साखर कारखान्याच्या बाबतीत बघितलं की एवढं मोठं टनेजचं गाळप झालंय आणि तुम्ही सगळ्यांनी ऊस तिथं घातला. बरेच शेतकरी आहेत आपल्यातले, मला वाटते 10-15 शेतकरी होते गाराकोल्यातले, ह्या आलेगावमधले. त्या सगळ्या शेतकऱ्यांनी ऊस घातला होता, पण कारखानदारांनी काय पेमेंट दिलेलं नव्हतं. आणि आम्ही त्या दिवशी प्रत्यक्ष गेलो, साखर आयुक्तांकडे ज्यावेळेस गेलो त्याच्या अगोदर ज्यावेळेस मलाही कळलं होतं की पेमेंट आणखी शेतकऱ्यांनी दिलेलं नाही. त्या दरम्यानच्या काळात मी प्रादेशिक सहसंचालकांच्या ऑफिसमध्ये असताना बघितलं तर त्या साखर कारखान्याने, त्या MDनं आणि संबंधित त्या साखर कारखान्याचे कोण कार्यकारी संचालक आहेत त्यांनी लेखी असं लिहून दिलेलं होतं की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे पूर्णपणे दिलेले आहेत आणि आमच्यावरची RRC कारवाई रद्द करा. ह्या मुद्द्यात मला ती सापडली होती की पैसे तर आता ह्या सगळ्या शेतकऱ्यांना जर पैसे दिलेले आहेत, समाधानजी नमस्कार, आणि RRC कारवाई शासनाने रद्द केली कशी? ही ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस तिथं कारखान्याच्या लेटर पॅडवर काय मुद्दा बघितलं तर आमच्या भागातल्या माझ्याकडे 498 शेतकरी आहेत आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांचे आम्ही पैसे दिलेत असा तिथं दाखला तिथं तयार झालेला होता कारखान्याचा. हे ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्याबरोबर आता हे 60-70 शेतकरी आलेले आहेत, तुम्हीच ह्यांना प्रत्यक्ष विचारा की ह्यांना पैसे मिळालेत का, आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांचा ऊस त्या कारखान्याला आलेला आहे. त्या साखर आयुक्तांनी सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं आणि साखर आयुक्तांच्या लक्षात आलं की कागदपत्रामध्ये फेरफार करून चुकीची कागदपत्र तिथं सरकार दरबारी दाखवलेली आहे ती. आणि कारखान्याने जी एक RRCची कारवाई असते, RRCची कारवाई म्हणजे काय की साखर कारखान्याने जर अशी थकीत ऊस बिलं जर थकवले तर शासन ह्यांच्यावर ह्यांच्या कारखाना स्थळावरच्या मालमत्ता जप्त करतं आणि त्या जप्तीतनं शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. पण ज्यावेळेस जप्त केलं जातं त्यावेळेस कारखाना हा लिक्विडेशन मध्ये निघाल्याचा सगळीकडे ठपका होतो, शेतकऱ्यांचा त्या कारखान्यावरचा विश्वास उडतो. म्हणून साखर कारखानदार आपल्या स्वतःच्या साखर कारखान्यावर RRC कारवाई होऊ नये किंवा झालेली कारवाई मागं घेण्यासाठी सारखे प्रयत्न करत असतात.
हॅलो. हं.
आपण बघतो, आपण एखाद्या शेतकऱ्यावर किंवा कोणावर जर बँकेने एखाद्या जर लीज आणलं तर त्याला धडपडून आपण त्याचं कर्ज भरायचा प्रयत्न करतो आणि बँकेचा बोजा कमी करायचा प्रयत्न करतो.
परत करतो फोन. परत करतो.
त्या टाईपमध्ये ती RRCची कारवाई असते. त्या पद्धतीनं चुकीचं डॉक्युमेंट दाखवून त्या संबंधित कारखान्याने त्या दिवशीचं RRC रद्द केली आणि सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन गेल्यावर तुम्हाला सगळ्यांना 7 तासात पैसे आले. मी ज्या वेळेस पुण्यावरनं निघालो सगळ्या शेतकऱ्यांना विचारून, त्यावेळेस साखर आयुक्तांनी माजी मंत्री तानाजी सावंत सरांना पण फोन करून विचारलं होतं की आज असे असे शेतकरी आले, तर शेतकऱ्यां आले असतील तर तुमच्या PN ला निवेदन द्या. हे माजी मंत्री महोदयांनी साखर आयुक्तांना सांगितलं असावं, कारण का साखर आयुक्त 3 तास आम्हाला भेट द्यायला तयार नव्हते. पण मी ज्यावेळेस त्यांच्या दालनासमोर जाऊन बसलो आणि मीच त्या कमिटीचा एक पदसिद्ध अधिकारी असल्यामुळं साखर आयुक्तांना माझ्यासमोर यावं लागलं आणि साखर आयुक्तांनी आमच्याबरोबर चर्चा करून संबंधित माजी मंत्री महोदयांना पण सांगितलं की बाबा शेतकऱ्यांची बिलं आज राहिलेली आहेत आणि 7 दिवसांनी आम्ही ही बिलं देऊ हे आश्वासन मी साखर आयुक्तांकडनं घेतलं आणि आम्ही प्रवासाला निघालो. रात्री 10:30च्या दरम्यान मला फोन आला की सगळ्या शेतकऱ्यांची बिलं त्यांच्या अकाउंटला जमा झालेली आहेत. म्हणजे 7 दिवसाच्या ऐवजी 7 तासात बिलं मिळायचा त्या दिवशीचा तुमच्या सगळ्यांच्या जनरेट्यामुळं ही सगळी मंडळी माझ्याबरोबर आले म्हणून हे शक्य झालं. म्हणून शेवटी कुठल्याही चळवळीत काम करत असताना ज्या वेळेस आपण एखादं शेतकऱ्यांचं आंदोलन असताना शेतकरी प्रश्नावर मांडतो त्यावेळेस राजकारण विरहित सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. आणि इथून पुढच्या काळात तर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी कंडिशन आहे की जवळजवळ 88.5 कोटी रुपयाची 8 कारखान्यांकडे आज थकीत बिल आहे. त्या बिलांपैकी सुद्धा आता 2 भैरवनाथ साखर कारखान्यांनी आपला आलेगावच्या आंदोलनामुळे लवंगीच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले. त्याच पद्धतीने आणखी 8 साखर कारखान्यांची बिलं पेंडिंग आहे ती. आता पुढच्या वर्षी तर अशी कंडिशन होणार आहे की कोणत्या कारखान्याला ऊस घालायचा ही मी साधारण 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान माझ्याकडे काही साखर कारखान्यांचे सगळे रेकॉर्ड जमा झाल्यानंतर मी तुम्हाला 31 ऑगस्ट पर्यंत एक पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे की कुठल्या साखर कारखान्याला किती दर बसणार आहे ते, आणि त्याच्यावर शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे की कुठल्या साखर कारखान्याला ऊस घालायचा आहे. आजपर्यंत कोणालाच माहीत नसायचं की साखर कारखाना दर काय देणार आहे ते. पण मला त्यातला थोडासा सगळा अभ्यास झालेला आणि काही कायद्याचं नॉलेज.